सर्वप्रथम सगळ्यांना मानाचा, अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा कडक जय भीम. आज आपण आलेलो आहोत संजय गांधी राष्ट्रीय उद्यान Borivali येथे. इथे तुम्ही पाहू शकता लेफ्ट साईडला तुम्हाला चष्मे, टोप्या वगैरे तुम्ही घेऊ शकता आतमध्ये फोटो काढण्यासाठी. तर चला आपण जाऊया आतल्या दिशेने. जसं तुम्ही आतमध्ये जाता तसं तुमच्या लेफ्ट साईडला तुम्हाला पार्किंगचा एरिया दिसेल. हा राईट साईडचा एरिया असा आहे बाहेर पडण्यासाठी आणि लेफ्टला तुम्ही पाहू शकता पार्किंग आहे. आतमध्ये जाऊन तुम्ही तुम्हाला दाखवतो आतमध्ये लेफ्ट साईडला तुम्हाला बाईक पार्किंग दिसेल, अगदीच लेफ्ट साईडला. हे बघा, हे पोलीस काका बसले त्यात जस्ट पाठच्या साईडला तुम्हाला बाईक पार्किंग दिसेल. हे बघा, आपली गाडी तिथे पार्क केली आपण बर्गमन रेड कलरची, पाहू शकता तुम्ही. आणि उजव्या बाजूला तुम्हाला भेटेल तिथे खालच्या साईडला car parking. Car bike park केल्यानंतर तुम्हाला ह्या काउंटरवर यायचं असतं. बघा, ह्या काउंटरवर तुम्हाला पार्किंग स्लिप भेटेल. तिथे बाईकचे वीस रुपये पर पर आवरचे आणि कारचे फिफ्टी रुपीज पर आवर आहे. ते तुम्हाला सगळं तिकडे लिहिलेलं दिसेल. हे बघा, इथे तुम्हाला भेटणार आतमध्ये जाण्याचे सगळे तिकीट्स, जसे कान्हेरी गुफा, आतमधले जे राईड्स आहेत इलेक्ट्रिक कार्सचे, प्लस तुम्ही टायगर सफारी, लायन सफारी, बघा तुम्हाला सगळे इथे डिटेल दिसते. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता याचा. इथे आतमध्ये जाण्यासाठी तुम्हाला चार ऑप्शन भेटतात. एक तर तुम्ही गव्हर्नमेंट बस करू शकता, एक अशी प्रायव्हेट ए सी बस इथे आतमध्ये आहे, थर्ड ऑप्शन आहे इलेक्ट्रिक कार आणि चौथा ऑप्शन आहे सायकल. अशा तुम्ही चार ऑप्शनने आतमध्ये जाऊ शकता. आम्ही घेतलेली आहे गव्हर्नमेंटची बस, जी वीस रुपये त्याचं तिकीट आहे. प्रायव्हेट बसची तरी तुम्हाला भेटतील पन्नास रुपयामध्ये आणि तुम्हाला इलेक्ट्रिक कारचे तुम्हाला दीडशे रुपये रिटर्न तिकीट आहे आणि सायकलिंगचे तीनशे रुपये तुम्हाला डिपॉझिट ठेवावं लागतात आणि हंड्रेड रुपीज पर आवरचे तुम्हाला पे करावं लागतात. आता हा नवीन ऑप्शन चालू झाला आहे लॉकडाऊनच्या नंतर. लॉकडाऊननंतर हा बंद ठेवलेला, आता वन वीक फक्त झालेला आहे. ही वंडर आणि टॉय ट्रेन चालू झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर वाटते बघायला. आपण नेक्स्ट टाइम नक्कीच ह्याने ट्रॅव्हल करूया आणि तुम्हाला ह्याची संपूर्ण माहिती देणे. बघा, लोक मस्त एन्जॉय करतायत, खूप भारी. चला आता आपण जाऊया पुढच्या दिशेने. हे बघा, तुम्हाला इथे ना ह्या गाड्या दिसतील इलेक्ट्रिक कार, ज्याचं तुम्हाला बोलवतो मी. ह्याचं तिकीट आहे दीडशे रुपये रिटर्न. भले तुम्ही ट्राय टायगर सफारीच्या दिशेने जावा किंवा कान्हेरी गुफाच्या दिशेने जावा. तर सायकलिंग पण लोकं करतात इथे. सायकलचा एक ऑप्शन चांगला आहे, ज्याला सायकलिंगचा शौक आहे. इथे तुम्हाला छोट्या छोट्या अशा वस्ती दिसतील. ह्या सगळ्या आदिवासी लोकांच्या वस्त्या आहेत, ज्या पूर्वीपासून इथे राहतात ते.
आणि हा एक चेकपोस्ट आहे. ह्या गावानंतर तुम्हाला पुढे इलेक्ट्रिसिटी कट होतो आणि इथे बांधण्यात येणार काहीतरी स्मारक बांधणार आहे कोणाचं तरी, असं मला ड्रायव्हर सांगत होते. इथपासून रस्ता थोडासा अरुंद व चढणीचाच सुरू होतो. ते तुम्हाला जागे जागी पोस्टर दिसतील लावलेले आहे बघा, कान्हेरी केवच्या बुद्ध लेणीचे. हे बघा, की लोकांना कळावं की हा रस्ता त्याच दिशेने बरोबर आपण त्याच ट्रॅकवर चाललोय करून. गाडी थोडी हळू होते इथून, कारण की रस्ता थोडासा चढणीचा आहे म्हणून. आता आपण ऑलमोस्ट पोहोचणार आहोत. बघा, आपण पोहोचलो ऑलमोस्ट. मुश्किलने पाच ते चार ते पाच किलोमीटर असेल. बसमध्ये उतरता तुम्हाला इथे खाण्यापिण्याचे ऑप्शन भरपूर दिसतील, ज्युसेस वगैरे, काही पण कोणाला लहान पोरांना काही असेल स्नॅक्स वगैरे, वरती पाण्याची बॉटल तुम्हाला न्यायची असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता सगळं काय. बघा, इथे एक हरिण आहे छानसा, काहीतरी खाण्याच्या शोधामध्ये आला असेल. आणि इथे आहेत भरपूर हे ॲग्रेसिव्ह मंकीज, माकडं आहेत भरपूर. हातातल्या गोष्टी ती लोकं चोरतात, तर थोडं सावध राहा माकडांपासून आणि आपल्या लहान पोरांना पण सावध करा. चला तर आपण आता लेणीच्या दिशेने प्रस्थान करूया. इथे तुम्हाला प्रॉपर अशा सीड्या दिसतील वरती जाण्यासाठी आणि तुम्हाला होल्डिंगसाठी इथे ग्रिल भेटेल की जे लहान मुलं म्हातारे वगैरे असतील त्याला पकडून चालू शकतात आरामात. तर तुम्ही पाहू शकता वरतून काही पाहुणे मंडळी आले आहेत आपल्या बाहेरच्या देशातले, तर आपण त्यांना welcome करूया आपल्या देशामध्ये आणि थोडी विचारपूस पण करूया कुठल्या देशातून ते आलेत आपल्या लेणीला भेट देण्यासाठी. Hello hello, how are you?
Hello.
Hello, I am fine. Hello
Hello.
hello, how are you sir? Welcome India. Where from? Nepal. सीड्या संपताच तुम्हाला समोर एक तिकीट काउंटर दिसेल. ते फॉरेनर लोकांचे थोडे एक्स्ट्रा पैसे आहेत, आपल्या इंडियन लोकांसाठी पंचवीस रुपये पर पर्सन आहे अडल्ट लोकांचे आणि पाच वर्षाखालील मुलांना फ्री आहे. तर आपण जाऊया वरच्या दिशेने. बघा, तुम्हाला तिथे सगळं बोर्ड दिसतील लावलेले, लेणीची माहिती सगळी. इथे छोटासा गार्डन एरिया आहे की वरतून तुम्ही एवढं चढून आलात की थोडा विश्रांती करा, नंतर मग वरती जावा. तर इथून सुरू होतो खरा इतिहास आपला. तर ही आहे लेणी क्रमांक एक आणि त्याच्या बाजूला तुम्ही पाहू शकता लेणी क्रमांक दोन आहे. लेणी क्रमांक एक ही अर्धवटरित्या बनवून गेली होती. ही एक मजली लेणी आहे आणि ही आहे लेणी क्रमांक दोन. इथे सर्व धर्माचे लोक येतात पिकनिक स्पॉट म्हणून. काही लोकांना इतिहासाशी काही संबंध नसतो, फोटो काढतात निघून जातात. पण आपण बौद्ध आहे, आपल्याला आपला इतिहास जाणून ठेवला पाहिजे आणि जपला सुद्धा पाहिजे. तर तुम्ही या पायऱ्या चढताच तुम्हाला वरती एक छोटासा स्तूप दिसेल आणि त्याच्या पाठी तुम्हाला अवलोकितेश्वरच्या बरेचसे शिल्प दिसतील तुम्हाला. अवलोकितेश्वर हा Mahayan बौद्ध पंथातला खूप महत्त्वाचा आणि उपासकांचा आवडता Bodhisatva आहे.
ते लक्षात असलं पाहिजे आपल्याला. आणि इथे तुम्हाला धम्मचक्र मुद्रामध्ये बुद्धांच्या कार्विंग्स दिसतील, त्यांचे शिल्प दिसतील आणि त्यांच्या बाजूला त्यांचे दोन सेवक आहेत, त्यांचे उपासक असू शकतात ते. आणि तुम्हाला छोट्या छोट्या खिडक्या दिसतील. हे हे बघा, थोडीशी या छताची पण तुम्ही पाहू शकता झीज झालेली आहे. हे बघा, त्यालाच लागून आहे गुफा क्रमांक तीन. तुम्ही पाहू शकता इथे नागवंशी लोकांचे भरपूर इथे तुम्हाला प्रतिमा दिसतील, कारण की नागवंशी लोकांचा भरपूर मोठा हात आहे बौद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसारामध्ये. जुन्नरमधील सुद्धा तुम्हाला भरपूर लेण्यांमध्ये तुम्हाला नागवंशी लोकांचे, नागवंशी व्यापाऱ्यांचे, दा दानशूरांचे, दानवीरांचे शिल्प पाहायला भेटतील. लेणी क्रमांक तीन खूप महत्त्वाची ठरते, कारण की इथे असलेल्या एकशे नऊ लेणींपैकी सगळ्यात जास्त बुद्धांचे कार्विंग्स शिल्प तुम्हाला इथेच पाहायला भेटतील. इथे वरद मुद्रामध्ये, धम्मचक्र मुद्रामध्ये तुम्हाला सगळे शिल्प पाहायला भेटतील बुद्धांचे. हे बघा, वरद मुद्रामध्ये काही शिल्पांची थोडीशी झीज झालेली आहे कालांतराने. हे बघा, ही आहे सात मीटर उंचीची वरद मुद्रामध्ये बुद्धांची कार्विंग, ही तुम्हाला दोन्ही बाजूला पाहायला भेटते. आणि हे आहेत व्यापारी, देणगीदार गजसेन आणि गजमित, हे त्यांच्या स्त्रियांसोबत, त्यांच्या पत्नीसोबत त्यांची इथे कार्विंग केलेली आहे. आणि तुम्ही हे लाकडी जाळीदार जे काम बघताय ते पुरातत्व खात्याने केलेलं आहे, हे आधीपासून नाही आहे. एक त्याला कुंपणीकरण, एक आवरण म्हणून काम केलं. जर तुम्ही याची बनावट पाहिलीत तर तुम्हाला लोणावळ्यामधील कार्ला बुद्ध लेणीची मिळतीजुळती दिसेल तुम्हाला. आणि इथे तुम्हाला टोटल चौतीस पिलर दिसतील जे आजूबाजूला आहेत ते. आणि तुम्हाला ह्या पिलरवर हत्तींची कार्विंग दिसेल जे बुद्ध धर्माला आणि बुद्धांना दर्शवतात. आणि हा स्तूप कार्ला बुद्ध लेणीपेक्षा थोडा लहान आहे आणि ह्याची छत विदाऊट लाकडाची आहे आणि ती लाकडी छत आहे कार्ला बुद्ध लेणीची. हा फरक आहे दोघांमध्ये. आणि तीन नंबर लेणीच्या बाजूलाच तुम्हाला एक छोटीशी अजून एक खोली दिसेल, त्यामध्ये तुम्हाला एक स्तूप दिसेल, पूर्णतः बांधलेला स्तूप आहे. त्याच्यावर धम्मचक्र मुद्रामध्ये तुम्हाला बुद्धांची कार्विंग दिसेल. या तीन लेण्या सोडल्या की बाकीच्या लेण्या पाहण्यासाठी तुम्हाला वरच्या दिशेने जावं लागतं. ह्या तीनच लेण्या फक्त खालच्या दिशेने आहेत. थोडं तुम्हाला चढावं लागेल, लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील, थोडं सांभाळून. पावसामध्ये ही जागा जास्त रिस्की होते, थोडी स्लिपरी होते, तर थोडं सांभाळून वरती चढा.
कौन भी आए बेटा या या तीन भी नहीं मैं इतना आसमान में गया सर मुझे
चल,
मला यकीन नाही होतंय पप्पा, मी असणार ना तरी एवढं उंच.
हा जो तुम्ही ब्रिज पाहता लेफ्ट साईडला माझ्या, तो सुद्धा रस्ता लेण्यांच्या दिशेनेच जातो. आणि वरती पण तुम्ही पाहू शकता, या वरती पण लेण्याच आहेत उजवीकडे. तर आपण एक मधल्या रस्त्यातून जाऊया, आपल्या लाईनीत लेण्या सगळ्या भेटतील. आणि आपल्या ज्या महत्त्वाच्या लेण्या त्या तुम्हाला दाखवणार आहे मी. बाकी सगळ्या अर्धवट बनवलेल्या लेण्या आहेत. बघा, या चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर या सगळ्या लेण्या अर्धवट बनवलेल्या आहेत. बघा, ही सहा नंबरची लेणी आहे. तर आपण पुढे जाऊन बघूया. ही सात नंबरची लेणी आहे आणि ही सुद्धा अर्धवट अवस्थेमध्ये आहे. काही कारणास्तव असतील त्या सगळ्या अर्धवट. तर चला आपण जाऊया अजून वरच्या दिशेने बाकीच्या लेण्या बघण्यासाठी. काही पाहुणे मंडळी पण आलेली आहे, बरेच असे पर्यटक येतात इथे. तर तुम्हाला प्रत्येक लेणीच्या समोर अशी पाण्याची टाकी दिसेल आणि हा शिलालेख पण इथं तुम्हाला दिसेल लिहिलेला, पाली भाषेचा उपयोग केला असं बोललं जातं हा. आणि हे समोर एक लेणी आहे गुफेसारखी आणि ही आठ क्रमांक इथे पाण्याची टाकी फक्त आहे, इथे लेणी काय वगैरे काही दिसत नाही. हे बघा, आपण अजून जाऊ वरती. भरपूर असे पर्यटक आलेले आहेत. आज मिड डे आहे तरी सुद्धा, आज बुधवार आहे तरी सुद्धा भरपूर लोक आलेले आहेत. पण वीकेंडला शनिवार रविवार इथं भरपूर गर्दी असते. हे बघा, पाण्याच्या टाक्या तुम्ही पाहू शकता. भरपूर अशा लाईनीत टाक्या आहेत. हे बघा, एक दोन तीन चार पाच. हे बघा, ही खूप मोठी टाकी राईट साईडला. आता आपण अजून वरती आलेलो आहोत. ही आहे लेणी क्रमांक, अं, आता काय दिसत नाही लिहिलेलं लेणी क्रमांक. तर आपण जाऊया वरती. ही पण अर्धवटच आहे. तर ज्या लेण्या महत्त्वाच्या आहेत त्या तुम्हाला फक्त सांगणार आहे मी. आता आपण आलेलो आहोत लेणी क्रमांक अकरामध्ये. ही सुद्धा खूप महत्त्वाची लेणी आहे. ह्याचं स्ट्रक्चर, अ, बाहेरून काही पिलरनी असं दिलेलं आहे. हा डोंगराचाच एक भाग आहे, पण त्याला स्ट्रक्चर असा दिलेला आहे की पिलरनी ह्याला उभं केलेलं आहे. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया. तर आतमध्ये दोन असे लांबलचक बेंच टाईप, बाग टाईप असे बनवण्यात आले आहेत. जसं की हा कोणता मोठा सभागृह असावा किंवा भोजनसाठी यूज करणार किंवा कॅन्टीनसारखा असं काहीतरी बनवण्यात आलं आहे. हे बघा, हे छतावली पण अशी ॲज it is natural आहे अजूनपर्यंत. आणि ह्याच्या बाहेर सुद्धा तुम्हाला एक पाण्याचं टाका दिसतं. हे बघा, आणि अकरा नंबरच्या बाहेर तुम्हाला लेफ्ट साईडला आणि राईट साईडला दोन्हीकडे तुम्हाला धम्मचक्र मुद्रामध्ये बुद्धांची, अ, छायाचित्रे तुम्हाला दिसतील, कार्विंग तुम्हाला दिसेल. हे बघा, आणि वरून आकाशातून काहीतरी दूत किंवा उपासक येतात आणि बुद्धांचा आशीर्वाद घेतात, असं काहीतरी नक्षीकाम दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जाऊया आपण समोरच असलेली बारा नंबरची लेणी. आपण वरती चढून दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, इथे पण लिहिलेलं आहे बारा नंबर लेणीबद्दल माहिती संपूर्ण.
ही पण काही छोटी अशीच आहे लेणी बारा नंबरची. ह्याला पण पिलरचा स्ट्रक्चर दिलेला आहे. चला आतमध्ये तुम्हाला दाखवतो काय आहे. तर आतमध्ये आतमध्ये आहे बुद्धांची एक धम्मचक्र मुद्रामध्ये थोडीशी झीज झालेली शिल्प आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला झूम करून दाखवलं मी. जाऊया पुढे आपण तेरा नंबरच्या दिशेने. मी आलो इथे माझ्या संपूर्ण परिवाराला घेऊन. माझी मुलं पण लहान लहानच आहेत, त्यांना आत्ताच कळ इतिहास कळला पाहिजे आपला, आपल्या धम्माचा आणि आपल्या धरोहराचा. हे सगळं आपलंच आहे आणि सम्राट अशोकाने हे सगळं आपल्यासाठी बनवून गेलेलं आहे की आपल्याला याची माहिती असावी आणि आपण इथे व्हिजिट करावी आणि तुमच्या पिढीला पण त्याची माहिती द्यावी. तर आपण जाऊया पुढे. आता हा रस्ता जो आहे तो मेन नदीचाच रस्ता आहे, पण आता पाऊस नसल्यामुळे आपण ह्यातून चालू शकतो. बाकीच्या सगळ्या लेण्या इथे एकोणीस ते तीस ह्या वरील प्रमाणे आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता. तर आपण जाऊया चला पुढच्या दिशेने. ही आहे लेणी क्रमांक एकोणीस. ही सुद्धा अशीच अर्धवट आहे इतर लेणीप्रमाणे. आपण पुढे जाऊया, त्या साईडला इतर लेण्या. तर आपण पहिला ह्या लेण्या कव्हर करूया. या इथे तुम्ही पाहू शकता फक्त असे बाग बांधलेले आहेत. कदाचित ह्या वर्षावासमध्ये पण ह्या वापरत येत असतील. जेव्हा बौद्ध भिक्खू वर्षावासमध्ये चार महिने एकाच ठिकाणी ध्यान साधना करतात आणि बौद्ध धर्माचा अभ्यास करतात, त्यावेळी ह्या अशा लेण्या किंवा असे बाग वापरण्यात येत असतील. तर आपण पुढे अजून जाऊया. हे बघा, इथे पण सेम आहे. वरती तुम्हाला दाखवतो मी. तर आपण आलो आहोत आता पलीकडच्या बाजूला आणि ही आहे लेणी क्रमांक एकतीस. हिच्या पण बाजूला तुम्ही पाहू शकता पाण्याचा टाका आहे. हे बघा. चला आपण आतमध्ये जाऊन बघूया काय आहे. तर तुम्ही ह्याच्या डाव्या बाजूला पाहू शकता, इथे सुद्धा बुद्धांची कार्विंग केलेली आहे. बुद्धांची शिल्प आहेत, पण त्यांची अवस्था, त्यांची झालेली झीज आता सध्या. आतमध्ये आपण पाहूया काय आहे का. आतमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, इथे आतमध्ये स्तूप आहे एक. खूप अंधार आहे, ते तुम्हाला झूम करून दाखवतो मी. आतमध्ये एक छोटंसं स्तूप आहे, हे बघा. चला आपण अजून पुढे जाऊया.
आता आपण आलेलो आहोत लेणी क्रमांक बत्तीसमध्ये. इथे पण तुम्हाला पाटी दिसेल बत्तीस क्रमांकाची. आणि इथे तुम्हाला लेफ्ट साईडला एक शिलालेख दिसतो तुम्हाला. हे बघा, पाली, ब्राह्मणी किंवा संस्कृतमध्ये लिहिलं असणार हे, की त्या काळात ह्या तीन लिपी भरपूर अशा फेमस होत्या, त्याच लिपींचा वापर केला जायचा. हे बघा, इथं तुम्ही बघू शकता नक्षीकाम केलेले आहे. आणि अशा खिडक्या आपल्या सगळ्यांच्याच गावच्या घरात तुम्ही पाहिल्या असणार, त्याची आयडिया इथूनच आली असणार कदाचित. आणि ह्याच्या आतमध्ये फक्त बाक आहेत बसण्यासाठी, वर्षावासमध्ये यूज करण्यासाठी. आपण जाऊया पुढे आता. हे बघा, इथे पण फक्त ह्याची पण सगळी झीज झालेली आहे ह्या लेणीची सुद्धा, पाहू शकता तुम्ही. ही आहे तेहतीस क्रमांकाची लेणी. आपण अजून पुढे जाऊया. इथे सुद्धा त्या छोट्या छोट्या खोल्या आहेत ध्यान साधना एकांतात करण्यासाठी, पाहू शकता तुम्ही. त्याची अवस्था सध्या खूप खूप बिकट आहे. आणि तुम्हाला इथे पाण्याचे टाके दिसतील, हे पॉटसारखे, हे नक्कीच पशूंसाठी असणार वापरण्यासाठी, कारण की बौद्ध बुद्धांना प्रज्ञाशील करुणा याच तत्वाने पूजलं जातं आणि त्यांचा आदर केला जातो. हे बघा, त्या साईडला पण तुम्ही पाहू शकता गुफा टाईप आहे लेणी. आपण सध्या ह्या साईडला आहोत आणि आता आपण आलेलो आहोत लेणी क्रमांक चौतीसमध्ये. हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे सुद्धा पाण्याची टाकी आहे. तर आपण जाऊया आतल्या दिशेने. इथे सुद्धा दोन्ही बाजूला तुम्हाला बाकं दिसतील बसण्यासाठी. आपण जाऊया आतल्या दिशेने. आतमध्ये खूप अंधेरा आहे, तर तुम्ही तुमच्या मोबाईलचा टॉर्च किंवा तुम्ही टॉर्च घेऊन जाऊ शकता इथे जाण्यासाठी. आणि तुम्ही समोर पाहू शकता इथे तुम्हाला दोन्ही बाजूला दोन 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 अशा वरद मुद्रामध्ये बुद्धांच्या शिल्प आहेत. शिल्प असे कोरण्यात आलेले आहेत ते डोंगरामध्ये. हे बघा, पाहू शकता तुम्ही. थोडीशी झीज झालेली आहे त्या मूर्त्यांची, त्या शिल्पांची, पण अजूनही त्याचा इतिहास ते ओरडून ओरडून सांगत आहेत. ते बघा. चला आपण जाऊया आता बाहेरच्या दिशेने. आपण आता अजून थोडं अजून वर जाणार आहेत. भरपूर स्टीफ आहे एकदम चढायला एकदम हे, तर थोडं सांभाळून तुम्ही चढा. हे बघा समोरच्या लेण्या ह्या सुद्धा अर्धवट अवस्थेमध्ये आहेत. आपण ह्या साईडला राईट साईडला जाणार आहोत. बाकीच्या काही इम्पॉर्टंट लेण्या तुम्हाला दाखवतो. ही आहे नदी जी आता पूर्णपणे सुकलेली आहे पाऊस नसल्या कारणाने.
बघा, आता आपण आलो आहोत लेणी क्रमांक पस्तीसमध्ये. ही सुद्धा फक्त एक खोली आणि बाजूला असा बाग, बस एवढंच आहे. हे बघा, ही सुद्धा ध्यान साधण्यासाठी एकांतामध्ये वापरण्यात आली असेल किंवा वर्षावासाच्या वेळी इथे ध्यान साधना करण्यासाठी वापरण्यात आली असेल. तर पाहू शकता तुम्ही. चला पुढे जाऊया आपण अजून. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला जागोजागी अशी ना इथे डस्टबिन असेल असतील, हे पूर्वी काहीही असू शकतं. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ सुद्धा आवडला असेल. आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. नक्की तुमच्या भावाला सबस्क्राईब करा. बौद्ध धर्माशी जोडलेल्या अशाच व्हिडिओसाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय.